मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सत्या मीराला विचारतो, तू सुद्धा त्या निरूपाच्या बाजूने आहेस का? त्यावेळी मीरा म्हणते, मी त्यांच्या बाजूने नाही तर परिस्थितीच्या बाजूने बोलतीये. आता हीच सत्य परिस्थिती आहे ना? मग आता सत्या विचारतो, तिला कधी कळणार पण हा सत्या? त्यावेळी मीरा म्हणते, अहो हे बघा, ठेच लागली ना बरोबर माणसाला अक्कल येते, सगळ्या गोष्टी अगदी स्पष्ट दिसतात. तेव्हा आता लगेचच सत्या म्हणतो, लागू दे की तिला ठेच, मग येऊ दे ना जरा तिच्या डोसक्यामध्ये अक्कल. मीरा म्हणते, बघितलं हे असं करता तुम्ही, हेच चुकतं तुमचं. त्यावेळी सत्या आता विचारतो, आता यामध्ये माझं काय चुकलं? मग आता मीरा म्हणते, एकतर माझं म्हणणं नीट ऐकून घेत नाही आणि काही पण करून आपलं डोकं उगीच फिरवून घेता. हे म्हणायचं होतं की ठेच लागली ना तर माणसाला बरोबर अक्कल येते आणि मग सगळ्या गोष्टी अशा स्पष्ट दिसायला लागतात. याचा अर्थ असा नाही की आपण प्रार्थना करायची ठेच लागू दे तरी वाईट होऊ दे म्हणून. अहो आपण कशाला उगीच दुसऱ्यांच्या वाईटाचा विचार करायचा. वेळ आली ना तर प्रत्येकाला ज्याची त्याची चूक समजते. आयुष्यात ना गोष्टी आणि माणसं हे जोडता आलेच पाहिजेत आणि मगच आपण जिंकू शकतो. तेव्हा सत्या आता हसतो आणि म्हणतो, ते काही माहीत नाही पण तुझ्याशी बोलण्यात ना कोणीच असं जिंकू शकत नाही, तू जिंकली आणि मी हरलो, असं म्हणून सत्या माघार घेतो. तेव्हा ते दोघेही आता एकमेकांकडे पाहून हसतात. त्या दिवशी आता निरूपा तिचं आवरते आणि लगेचच पंकजच्या रूममध्ये जाते. तेव्हा तेथे आता तिचा बबड्या झोपलेला असतो. तेव्हा बबड्या उठ, बबड्या उठ असं आता निरूपा मोठ्या मोठ्याने त्याला आवाज देते. मग तो झोपेत असल्यामुळे त्याला काही कळत नाही. तो म्हणतो की बेबी तू सुद्धा झोप ना गं, थोडा वेळ जाऊ दे, झोप जाऊ दे, असं म्हणून तो निरूपाचाच हात पकडतो. तेव्हा निरूपा हात पटकनच बाजूला घेते, तुझी बेबी नाही असं म्हणून त्याच्या पाठीत एक चांगलाच गुद्दा टाकते. तेव्हा तो म्हणतो, मम्मा तू कधी आली सगळं, काय झालं काय गं मम्मा? त्यावेळी निरूपा रागातच म्हणते, इथे माझी झोप उडाली आहे आणि तू मात्र इथे आरामात झोपून आहे का रे? त्यानंतर आता बघ तो पनवतीसमोर तू नेहमीच मला मान खाली घालायला लावतोस, तो बघ सकाळी उठून लवकर कामाला सुद्धा गेला, त्याने हप्तासुद्धा भरला आणि तुझी बाजू मांडता मांडताच मनुष्य चालले असं म्हणून निरूपा आता खूपच भडकते. आता विचारतो, त्या पनवतीसारखं मी सुद्धा आता तिकडे जायचं आहे का सकाळचं गाड्या पुसायला, असं आता लगेचच पंकज विचारतो. निरूपा म्हणते, बस मग इथे आपला बसून, नोकरीला जात नाही काही नाही. त्यावेळी आता लगेचच देविका आंघोळ करून बाहेर येते आणि विचारते, काय झालं आई? अहो म्हणजे बसून राहतो म्हणजे नक्की काय म्हणायचं आहे तुम्हाला? कने सगळं बोलणं ऐकलं की काय हा प्रश्न निरूपाला पडतो. त्यामुळे ती आता जरा घाबरते आणि म्हणते, अगं बसून राहतो म्हणजे मला असं म्हणायचं आहे की अगं ऑफिसमध्ये नुसता बसून असतो ना, बसण्याचं काम आहे ना. तो पनवती बघ बरं, हा बिझनेस कर, ते काम कर, हे काम कर, त्याला जास्तीचे पैसे मिळतात, मग म्हणून म्हटलं की तू पण काहीतरी असा बिझनेस सुरू कर. त्यावेळी आता लगेचच देविका म्हणते, बेबी मी काय म्हणते, खरंच तू एवढा इंटेलिजंट आहे, एवढ्या मोठ्या कंपनीत काम करतोस, जॉब करतोस, तू असा बिझनेस का करत नाही एखादा, तुझ्याकडे खूप आयडिया असतील ना. मग आता तो म्हणतो, thank you for encourage me baby, असं म्हणून तो पुन्हा जांभई देऊ लागतो. आता देविकाला म्हणते, मी काय म्हणते देविका, तुम्ही सुद्धा जरा काहीतरी मनावर घ्या आता आणि काहीतरी करा खरंच. आणि पर्सनली तुला सांगते मी, अगं तुझ्या वडिलांची अशी 5 स्टार हॉटेलं आहेत ना, अगं या सत्याचा काही निभाव लागणार आहे का तुमच्या पुढे? नाही लागणार ना. मग एक काम कर, तुझ्या वडिलांच्या जरा कानावर घाल ना काही गोष्टी. तेव्हा आता ती म्हणते हो हो मी करते हा, असं म्हणून ती विषय टाळते. तर बाहेर आता सुधाकरराव पेपर वाचत बसलेले असतात. तर तेव्हा सुजित कुमार त्याच्या पंटर समेत आता लगेचच तेथे येतो. सुजित कुमारला असं आलेलं पाहून तुमचा हप्ता तुम्हाला मिळाला आहे ना, असं लगेचच सुधाकरराव हे विचारतात. तेव्हा सुजित कुमार हा विषय टाळतो आणि विचारतो, तुमच्या घरामध्ये आल्याचा चहा उकळतोय का? कारण वास येतोय ना आल्याच्या चहाचा घमघमाट, त्यामुळे मी विचारतोय. मग आता लगेचच सुधाकरराव विचारतात की मी तुम्हाला काय म्हणतोय, तुम्हाला तुमचा हप्ता मिळाला आहे ना, मग तुम्ही इकडे का आलात? तर आता सुजित कुमार म्हणतो, कसं आहे ना, माझा हप्ता जर मिळाला नाही ना तर मी तो वसूल करतो, कुणाच्या बापालासुद्धा घाबरत नाही. तर आतमध्ये निरूपा, देविका, पंकज तो आवाज ऐकतात आणि खूपच घाबरतात की हा आता कशाला आला असेल. मग त्यानंतर आता मीरा बाहेर येते तर सुजित कुमार म्हणत असतो की आपण कुणाच्या बापाला जरी सोडत नसलो तरीही तुम्ही माझा पहिला हप्ता दिलाय म्हणून तुम्हाला सोडलंय. आता पहिला हप्ता मिळाला आणि सुजित कुमार खुश झाला. तेव्हा लगेचच आता मीरा विचारते, सुजित कुमार ला आहे ना तुझा हप्ता, मग कशाला आज आला रे इकडे? तेव्हा आता तो लगेचच विचारतो, कशाला म्हणजे हप्ता घ्यायला आलोय मी. तेव्हा आता ती रागातच म्हणते, अरे काल दिला ना बाबा तुला हप्ता. मग आता तो म्हणतो, कालचा हिशोब पूर्ण झाला. अरे तो झाला मागच्या महिन्याचा हप्ता, पण या महिन्याचा हप्ता कुठे आहे? असं म्हणून तो सर्वांनाच आता धडकी भरवतो. इथे मी हप्ता घ्यायला आलोय, परंतु पहिला नाही तर दुसरा हप्ता घ्यायला आलोय, ते सुद्धा या महिन्याचा, असं म्हणून तो सगळ्यांकडे पाहतो. तर निरूपा, पंकज, देविका खूप घाबरलेले असतात. तेव्हा ते तिघेही एकमेकांकडे पाहतच राहतात. त्यानंतर आता लगेचच सुजित कुमार विचारतो, काय तुमच्या लक्षात येत नाहीये का, मागच्या महिन्यामध्ये पैसे चोरीला गेल्याचं नाटक निरूपाने केलं होतं ना? तेव्हा निरूपा म्हणते, अहो नाटक नाही केलं, खरंच माझे पैसे चोरीला गेले होते. तेव्हा सुजित कुमार म्हणतो, झालं ते झालं, आता तो विषय पूर्णपणे संपलाय, पण आता मला या महिन्याचा हप्ता पाहिजे म्हणजे पाहिजेच, असा तो आता सारखा सारखा हट्ट करू लागतो. मग आता कोण देतोय हप्ता बोला बरं, असं म्हणून सुजित कुमार आणि त्याचे पंटर घरातील सगळ्यांकडे पाहतात. तेव्हा सर्वांनाच प्रश्न पडतो, आता पैसे द्यायचे कुठून? त्यानंतर आता लगेचच सुधाकर राव हे निरूपाला विचारतात, काय गं, काल मुलांनी हप्ता दिला म्हणून तू मुलांना नाही नाही तसं बोललीस, चल आता पैसे ना पंकजला द्यायला सांग. तेव्हा पंकज आता खूपच घाबरतो की मी पैसे कुठून देणार आता. त्यावेळी आता सुजित कुमार हा म्हणतो, हो हो बरोबर आहे, आता यांच्याकडूनच पैसे घ्यायचे. देविकासुद्धा खूपच घाबरते. त्यावेळी पंकज पुढे येत म्हणतो, काय मी हप्ता द्यायचा आहे, मी कुठून आणणार पैसे आणि माझा अजून पगारच झाला नाही आहे, असं म्हणून तो आता लगेचच बाता ठोकू लागतो. त्यावेळी आता सुधाकर राव म्हणतात, हरकत नाही, आता तुझा पगार झाल्यानंतर तू देविकाला पैसे दे आणि आता हप्ता ना देविका देईल, चालेल ना? तेव्हा देविका आणि निरूपा या दोघीही खूप घाबरतात आणि सुधाकर रावांकडे पाहू लागतात. मग देविका आता लगेचच म्हणते की बाबा, ऑर्डरचे पैसे अजून यायचे आहेत, नाहीतर मी खरंचच हा हप्ता दिला असता. तेव्हा सुजित कुमार म्हणतो की अरे अरे अरे, तुम्ही हे काय करताय, मी इथे ना तुमची कारणंच ऐकायला आलो नाही आहे, मला पैसे हवे म्हणजे हवेत, असं म्हणून तो आता खूपच हट्टाने पैसे घेण्याचा घरातील सगळ्यांकडून प्रयत्न करत असतो. पण सगळेजण नुसते एकमेकांकडे पाहतात. तेव्हा लगेचच आता सुधाकर राव हे घाबरतात. मग सुजित कुमार म्हणतो, हप्ता दिला नाही तर, असं म्हणून तो चुटकी वाजवतो, त्याच्या पंटरला सांगतो घेऊन ये. मग आता लगेचच तेथे जी घराची चावी असते ना, तो ती पंटर हातात घेतो. तेव्हा आता निरूपा घाबरते आणि म्हणते, अहो काय करताय काय तुम्ही, घराची चावी आहे ही. तेव्हा सुजित कुमार आता ती चावी लगेचच पंटरकडून हातात घेतो आणि म्हणतो की आता ही माझ्या घरची चावी असणार आहे, असं म्हणून तो खुश होत स्वतःकडे चावी ठेवतो. त्यानंतर आता लगेचच तो ती चावी अशी हवेमध्ये भिरकावत असतो आणि घरातील सर्वांना घाबरवत असतो. पुढे काय करावं कुणाला कळत नाही. सगळेजण नुसते एकमेकांकडे पाहतात आणि नंतर त्या घराच्या चावीकडे सुद्धा. तेव्हा मीराला आता खूपच राग येतो आणि मग ती सुजित कुमार समोर जाऊन उभी राहते आणि लगेचच ती चावी स्वतःच्या हातात घेते आणि म्हणते, आता बस झालं हा सुजित कुमार, तुला पुढचे हप्त्याचे पैसे आहेत ना ते पुढच्या 4 दिवसांमध्ये मिळतील, आता इथून फुटायचं. हे ऐकून आता सर्वजण खूपच घाबरतात. सर्वांना मोठा धक्काच बसतो की ही 4 दिवसांमध्ये आता पैसे कुठून देणार. सुजित कुमार मात्र खूप मोठ्या मोठ्याने हसतो. तेव्हा ती आता रागातच म्हणते, तुला सांगितलं ना फक्त 4 दिवस. तेव्हा पंकज आणि देविका नुसते एकमेकांकडे पाहतात आणि इशारा करतात आणि असं इशारा करतच म्हणतात, ही कुठून आणणार पैसे? तेव्हा दुसरा म्हणतो की काय माहीत कुठून आणणार आता. त्यानंतर आता तो म्हणतो, 4 दिवसात काहीही होऊ शकत नाही. तेव्हा मीरा रागातच म्हणते, फक्त 4 दिवस, समजलं? तर आता निघ इथून. त्यावेळी आता तो म्हणतो, तू असं करतेस ना मग मला ना तुझं ऐकावं लागतं, कसं आहे शेवटी आपल्या प्रेमाचा मामला आहे ना, असं म्हणून तो मीराला काही पण बोलू लागतो. तेव्हा सर्वजण मीराकडे पाहतात. मीराच्या तळपायाची आगच आता मस्तकात जाते. मग आता तो म्हणतो, ठीक आहे, 4 दिवसानंतर मी येतो, असं म्हणून तो निघालेला असतो आणि पुन्हा मागे सगळ्यांकडे वळून पाहत म्हणतो, आता मी 4 दिवसानंतर येणार आहे, जर माझे पैसे मला मिळाले नाही एकतर हे घर माझं होईल किंवा असं म्हणून तो मीराकडे पाहून हसतो. तेव्हा मीरा रागातच त्याच्याकडे पाहत म्हणते, ए चल निघ इथून निघ. तर आता लगेचच सुजित कुमार त्याच्या पंटरसह तेथून जातो. तर सर्वजण एकमेकांकडे नुसते पाहत राहतात, कारण सुजित कुमारला आता पैसे कुठून द्यायचे हा प्रश्न सर्वांनाच पडलेला असतो. दुसरीकडे रवी आता बाईकवर बसतो आणि बाईकला चावी लावतो, हेल्मेट घालून निघणार असतो. तेवढ्यातच रिया तेथे येते आणि लगेचच त्या गाडीची चावी काढून घेते. तेव्हा रवी आता रागातच तिच्याकडे पाहतो आणि चावी घेण्याचा प्रयत्न करतो, पण ती लगेचच हात मागे घेते आणि विचारते, काय झालंय काय तुला, तू का बोलत नाही माझ्याबरोबर, का वागतोस असं? तेव्हा आता रवी म्हणतो, कारण बोलण्यासारखं काही उरलेलंच नाही आहे, संपून गेलंय आता सगळं आणि या सगळ्याला कारणीभूत ना फक्त तुझा बाप आहे, त्यांच्यामुळेच हे सगळं काही झालंय, त्यामुळे मला नको विचारू की काय झालंय. तेव्हा लगेचच आता रिया म्हणते की रवी अरे एवढं काय झालंय, काय केलंय काय त्यांनी, तू मला का सांगत नाहीस? तेव्हा काय केलंय त्यांनी हे तुला माहीत नाही का, असं आता लगेचच रवी विचारतो. अगं त्या दिवशी तुझे आई आणि बाबा रेस्टॉरंटमध्ये आले होते, अगं त्याच रेस्टॉरंटमध्ये जिथे तू आणि मी भेटलो होतो आणि तेच हे रेस्टॉरंट जिथनं तू सगळं काही ऑर्डर करतेस, आणि त्यांनी काय केलं हे तुला माहितीच नाही आहे का? त्यावेळी आता रिया म्हणते, नाही रे रवी, मला काहीच माहीत नाही. तेव्हा लगेचच आता रवी सगळं काही सांगू लागतो की ते दोघे जेव्हा रेस्टॉरंटमध्ये आले तेव्हा त्यांनी तास त्या राईसमध्ये झुरळ टाकलं होतं, सर्व दोष, ती सगळी चूक माझी होती असं सांगून त्यांनी मला रेस्टॉरंटमधून बाहेर काढलं. त्याचबरोबर मला कामसुद्धा नव्हतं एवढे दिवस, मी माझ्या वहिनीमुळे मी पावभाजीची गाडी चालवली आणि आत्ता कुठे मला नवीन जॉब मिळाला आहे, त्यामुळे तुझ्या बापाची आणि तुझी सावलीसुद्धा मला माझ्या आयुष्यावर नको आहेत, तू आता जा प्लीज, झाला तेवढं ना पुरेसं झालं. मग रिया म्हणते, असं सगळं झालं, मला काहीच माहीत नाही रवी यातलं. तेव्हा रवी आता तिच्या हातातून लगेचच चावी हिसकावून घेतो आणि लगेचच तेथून जातो. तेव्हा रियाला आता खूप वाईट वाटतं. तर रिया आता एकटीच रडत बसते, कारण तिला याबद्दल काहीच माहीत नसतं आणि आपल्या पप्पांनी एवढं काही केलं आहे हे तिला आत्ताच समजलेलं असतं आणि म्हणूनच एवढा रवी चिडलाय. तर आता दुसरीकडे लक्ष्मी यायला लागली असं म्हणून सुजित कुमार त्याच्या पंटरला हसतच त्याबद्दल सांगत असतो. तेव्हा त्याचे पंटर आता म्हणत असतात की ते जाऊ द्या, लक्ष्मी काय येईलच, पुढच्या 4 दिवसात तुमचा हप्तासुद्धा मिळेलच, कारण पुढच्या 4 दिवसांमध्ये त्यांचा तेवढा धंदा तर नक्कीच होईल. तेव्हा कसं काय असं सुजित कुमार विचारतो. तर आता त्याचे पंटर सांगू लागतात की कसं आहे ना, त्यांच्या गाडीवर तुफान गर्दी असते, असं वाटतंय की कधी लोकांनी पावभाजीच खाल्ली नाही की काय. मी कालच जाऊन आलो त्या टपरीवर, तर खूप लोक पावभाजी खातात आणि त्यांचा जोरात धंदा सुरू आहे. तेव्हा सुजित कुमार आता घाबरतोच. त्यानंतर आता दुसरा पंटर म्हणतो, कसं आहे ना, ते तुम्हाला घाबरणारच नाहीत, कारण त्यांच्याकडे एकदा लक्ष्मी यायला लागली ना, पुढच्या 6 महिन्यांमध्ये तुमचे सगळे पैसे पेड झालेले असतील, मग तुम्हाला कोण घाबरणार आहे सांगा बरं. तेव्हा सुजित कुमारचा आता इगो हर्ट होतो आणि तो त्याच्या माणसाच्या 2-3 कानाखाली मारतो. तो दुसरा पंटर म्हणतो, अहो खरंच त्यांच्या हात सध्या दगडाखाली आहेत ना, म्हणून तुमचं ऐकून घेतायत. तेव्हा सुजित कुमार पुन्हा विचारतो, काय रे मला दगड म्हणताय का तुम्ही, मला दगड म्हणताय? असं म्हणून तो पुन्हा पुन्हा भडकतो आणि या सत्या व मीराचं काहीतरी करायलाच हवं आता असं म्हणत असतो आणि त्यांच्या विरोधात तो चाल खेळणार असतो. पुढे आता तो म्हणतो त्यांची वाट तर लागायलाच पाहिजे. तर दुसरीकडे विक्रमसुद्धा आता म्हणत असतो की मी करणार, मी त्यांची वाट ही लावणारच. तेव्हा शलाका म्हणते, अरे विक्रम जरा शांत हो, एवढं काय झालंय काय? तेव्हा तुला कळत नाही का त्या मुलाला रियापासून दूर करण्यासाठी मी काय काय नाही केलं. त्याची नोकरी घालवली, त्याला रस्त्यावर आणलं, त्याची सगळी काही बदनामी केली, तरीही त्याच्या भावामुळे आणि वहिनीमुळे पुन्हा तो नव्याने उभा राहिला. सगळं काही करू शकतो तर तो पुन्हा रियाला आपल्या आयुष्यामध्ये आणूच शकतो ना. तेव्हा ती आता म्हणते, तू काळजी करू नकोस, आपण रियाला सांभाळूयात ना. मग आता विक्रम हसतो आणि विचारतो, काय तुला काय वाटतं रिया आपलं ऐकेल का सगळं? अगं लहानपणापासून कधी ऐकायची सवय लावली आहे का तू तिला? पण आता ठीक आहे, त्याचाही बंदोबस्त मलाच करावा लागणार आहे असं आता तो रागातच म्हणतो. तेव्हा ती आता विचारते, काय करणार काय आहेस पण तू विक्रम? आता काय पुन्हा एकदा त्याची नोकरी तू काढून घेणार आहेस का? तेव्हा आता तो मोठ्या मोठ्याने हसतो आणि म्हणतो, नाही नाही नाही, असं काहीही नाही होणार. पण आता मी मुळापासनं विषय संपवणारच. आता जे काही करणार ना ते त्याच्या भावाबरोबर आणि वहिनीबरोबर करणार. एकदा का ते कोलॅब झाले मग बघू पुढे काय काय करायचं, तो काय करतोय ते, कारण त्याचाही बंदोबस्त असा आपोआपच होईल. तेव्हा दुसरीकडे सुजित कुमार आता म्हणतो, त्यांचा बंदोबस्त ना फक्त मीच करतो. पावभाजीच्या गाडीवर ते खूप उडायला लागले आहेत ना, पण आता त्यांचा बंदोबस्त मी केल्याशिवाय काही गप्प बसणारच नाही. आता एकतर हे घर माझं होणार किंवा मीरा, आणि मला बनायचं असेल मीराच्या भावंडांचा दाजी तर बंद करून टाकतो त्यांची मी पावभाजी, असं म्हणून तो मोठ्याने खिदी खिदी हसू लागतो आणि त्याच्या पंटरला म्हणतो, अरे हसा ना. तेव्हा त्याचे पंटरसुद्धा आता हसत असतात. दुसरीकडे सत्या आणि मीरा त्यांच्या पावभाजीच्या गाडीवरच असतात, गिरायकांना ते पावभाजी देत असतात. तेव्हा आता लगेचच काही वेळानंतर तेथे सुजित कुमारची चारही माणसं येतात आणि मग सत्याला जवळ बोलवून त्याला विचारतात, काय आहे तुमच्याकडे? मग सत्या सांगतो आपल्याकडे काय काय भेटतं ते. मग 4 स्पेशल बटर पावभाजी घेऊन या असं त्याचे पंटर म्हणतात. तेव्हा आता सत्या ठीक आहे असं म्हणतो आणि लगेचच मीराला ती ऑर्डर देतो. तेव्हा मीरा आता लगेचच पाव गरम करू लागते. त्यातच तिचं लक्ष आता जेव्हा समोर जातं ना, तेव्हा मात्र तिला समजतं की हे सुजित कुमारचे पंटर आहेत. म्हणूनच ती मनात विचार करते, ही तर ते सुजित कुमारची माणसं आहेत, यांना समजलं तर इथेच ते राडा करतील आणि उगीच तमाशा होईल, मग आपल्या गाडीवर कुणीही येणार नाही, आपला उगीच धंदा बसेल. हा विचार मीरा आता करत असते आणि गुपचूपच त्यांच्या सर्व प्लेट्स तयार करत असते. तेव्हा ते सर्वजण आता सत्याकडे पाहत राहतात आणि त्या गाडीकडे सुद्धा. मग आता सत्या पुन्हा आतमध्ये जातो आणि मीराला अजून 2 प्लेट तयार करायला सांगतो. तेव्हा मीरा त्या करत असते. तर हे सगळेजण आता सत्याकडे पाहून गालात हसतात. त्यानंतर आता ते पावभाजी खाऊ लागतात. तर सत्या आणि मीरा हे दोघेही गाडीजवळच उभे असतात, कुणाला काय हवं नको ते पाहत असतात. त्यानंतर सुजित कुमारचे पंटर हे सारखे सारखे विचित्र नजरेने मीराकडे पाहतात. आता मीराला ही गोष्ट समजलेली असते, पण ती त्यांच्याकडे दुर्लक्षच करते. तेव्हा सत्याचं सुद्धा लक्ष नसतं. मग त्यानंतर आता मीराला ते असह्य होतं. मीरा आता चिडूनच त्यांच्याकडे पाहत असते. त्यानंतर सुजित कुमारसुद्धा आता तिथे आलेला असतो, पण तो लांबूनच ह्या सगळ्यांची गंमत बघत असतो. त्यानंतर एक सुजित कुमारचा पंटर म्हणतो, पावभाजी आणि पावभाजीवाली दोन्हीही एकदम कडक आहेत, अतिसुंदर, टेस्ट पण खूप छान आहे, असं मीराकडे पाहून तो म्हणत असतो आणि तिला फ्लर्ट करतो. तेव्हा सत्याच्या तळपायाची आग मात्र मस्तकात जाते. तेव्हा त्याचे बाकीचे पंटरसुद्धा हसतात. मग सुजित कुमारसुद्धा मोठ्या मोठ्याने हसू लागतो. इकडे सत्याला आता खूपच राग येतो आणि तो आता त्यांच्याकडे धावतच जाणार असतो, पण मीरा त्याचा हात पकडते आणि म्हणते, जाऊ देत तिकडे, त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. मग आता दुसरा पंटर लगेचच म्हणतो की कसं आहे ना, पावभाजीमध्ये बटर आहेच, परंतु पावभाजीवाली नुसती आपली बटर आहे बटर. तेव्हा याच्या तर आता असं म्हणून सत्या पुढे जातो आणि विचारतो, काय रे, काय बोलला तू, काय बोलला काय तू, असं म्हणून तो खूपच भडकतो आणि त्यांना जाब विचारतो. तेव्हा मीरा आता लगेचच पुढे येते आणि म्हणते, अहो जाऊ द्या, नका यांच्या तोंडाला लागू, उगीच काहीच बोलू नका यांच्याबरोबर. मग आता सत्या चिडलेला असतो. मीराला वाटतं काही बीही वेगळंच घडून बसेल, त्यामुळे ती आता म्हणते, ते आपले कस्टमर आहेत ना, मग जाऊ देत तिकडे, नका त्यांच्याबरोबर काही बोलू, वाद घालू, चला आपलं, असं म्हणून ती त्याचा हात पकडून पुन्हा गाडीजवळ आपले घेऊन जाते. मग सत्या म्हणतो, धुमके तू तू सुद्धा ना अशी नेहमी अडवत असतेस. तेव्हा आता ती म्हणते, काय करू मग, अहो ते आपले कस्टमर आहेत ना, जाऊ देत, काहीही बोलू दे, आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं. त्यानंतर आता लगेचच एकमेकांना सर्वजण इशारा करतात आणि यांना पुन्हा एकदा बोलवायचं का पुढे असं विचार करतात. तेव्हा त्यातला एक जण म्हणतो हो.
तेव्हा आता ए पाव घेऊन ये रे, 4 पाव. तर दुसरा म्हणतो बटर लावून घेऊन या हां, असं म्हणून त्या सगळ्यांचंच आता पुन्हा मीराला एकदा फ्लर्ट करण्याचं सुरू असतं, ते पण सुजित कुमारच्या सांगण्यावरनं. मग आता सत्या पाव घेऊन न जाता लगेचच मीरा पुढे पाव घेऊन जाते आणि त्यांच्याकडे रागात पाहत तेथे पाव ठेवते. परंतु आता त्यातला एकजण लगेचच मीराचा हात पकडतो आणि त्यानंतर हात पकडल्याबरोबरच तो म्हणतो, तिखट तर झालं, परंतु आता काहीतरी गोडसुद्धा खायला हवंच ना. तेव्हा सत्या हा सगळा प्रकार पाहतो. तर मीरा स्वतःचा हात सोडवून घेण्याच्या प्रयत्नात असते आणि विचारते, काय करताय काय तुम्ही, असं म्हणून तीसुद्धा भडकते. तेव्हा सत्याला आता खूपच राग येतो आणि तो रागातच त्या माणसांकडे पाहतो आणि आपल्या मीराचा हात पटकन त्या माणसांच्या हातातून सोडवून घेतो. सुजित कुमार आता हे सगळं काही पाहत असतो आणि त्याला आता धक्काच बसतो की आपण जर आता पुढे गेलो तर आपलंच काही खरं नाही. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सत्या आणि मीराच्या पावभाजीची जी गाडी असते ना, ती गाडी पूर्णपणे सगळ्या त्या पंटरने अस्ताव्यस्त केलेली असते. तेव्हा आता लगेचच ते दोघेही खूप रडू लागतात, तर कारण सर्व सामान इकडे तिकडे पडलेलं असतं. मीरा सत्याला काहीही सुचत नसतं. दोघेही रडत असताना मग मीराला आता खंबीर व्हावं लागतं. ती म्हणते, अजिबात रडायचं नाही, आपण लढायचं, आपण हे शून्यापासून सुरुवात केलं आहे ना, पुन्हा एकदा आपण सुरुवात करूया याची, असं म्हणून ते पुन्हा पावभाजीची गाडी आता लावणार असतात. ही व्यवस्थितसुद्धा आवरून ठेवतात. त्यानंतर पोलीस आता तेथे येतात, म्हणतात साध्या माणसांची स्पेशल पावभाजी, पण धंदा करायला तुम्ही परवानगी कुणाकडून घेतली, फूड लायसन आहे का तुझ्याकडे? मग सत्या म्हणतो, नाही साहेब, हो नाही आहे. मग फूड टेस्टर आहे का तुझ्याकडे, असं आता लगेचच पोलीस विचारतात. तेवढ्यातच ढवळेकर आता तेथे आलेला असतो आणि लांबूनच गाडीतून गंमत पाहत हसतो. तर पोलीस विचारतात, दुकानावर रजिस्ट्रेशन नंबर तरी कुठे आहे आणि इथे धंदा करायला कुणाची परवानगी घेतली होती तू, असं म्हणून सत्या मीराला ते पावभाजीची गाडी बंद करायला सांगणार असतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.